Suresh Dhas साहेब हे जे बोलतायत हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि हे नेता जे आहे हे गरिबांचा नेता नाही, हे तर हे गुन्हेगाराचा नेता आहे. आणि सरकार देखील गरिबाचं नाही. न्याय कधी मिळवून देणार? हे असं एकतर 2 महिने झालं आणि आणखी न्याय काहीच नाही, कसल्याच प्रकारची चौकशी नाही, पोलीस स्टेशनमध्ये कसल्याच प्रकारची माहिती दिली जात नाही. असं का होतंय माझ्या भावाबरोबर? आणि कित्येक मुलं आहेत त्यांचे हातपाय फ्रॅक्चर झालेले आहेत, त्यांना मारून त्यांचे हातपाय तोडलेले आहेत. त्यांच्या आईवडिलांना ते मुलं कसं सांभाळतील? हे पोलीस प्रशासनानं अति केलेलं आहे. आणि जे आहे हे सरकार हे गुन्हेगाराचं सरकार आहे. कारण आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो होतो. आणि suresh dhas जे आहेत हे म्हणतात ना, इथं बीडला आले होते फडणवीस साहेब, तर माझ्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे. तुमच्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद असेल तर माझ्यासोबत माझं संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आहे आणि महात्मा गौतम बुद्ध आहेत, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो. या शांततेचं परिवर्तन जर वादळात झालं तर हे सरकारला खूप महागात पडेल आणि हे वादळ रोखता येणार नाही. कारण आम्ही सुशिक्षित आहोत म्हणून, शांत आहोत म्हणून तुम्ही फायदा घेताय का? आम्ही सुशिक्षित लोक, आम्ही विद्यार्थी लोक जर हातामध्ये पेन वही न घेता हातामध्ये जर शस्त्र घेतलो तर सरकारला रोखणं खूप मोठं मुश्किल होईल. आणि गुन्हेगाराची संख्या वाढवायची नसेल तर लवकरात लवकर न्याय द्या, नाहीतर गुन्हेगाराची संख्या हे वाढणार. आणि ज्या दिवशी गुन्हेगाराची संख्या वाढली त्या दिवशी तुमच्या अधिकाऱ्याच्या डेड बॉड्या ज्या आहेत ते खुले रस्त्यावरती दिसतील. तेव्हा आपले suresh dhas साहेब जे आहेत तेव्हा असंच माफ करतील का गुन्हेगाराला, हे पण आम्हाला बघायचं आहे. कारण जेव्हा अधिकाऱ्याच्या डेड बॉड्या दिसतील ना तेव्हा कळेल की सरकारला की खरंच हे जे बोललेत हे चूक माफ करा म्हणून धस साहेब हे पूर्णपणे चुकीचं आहे, तेव्हा सरकारच्या लक्षात येईल. म्हणून आम्हाला आमची एकच मागणी आहे, जोपर्यंत न्याय भेटत नाही आणि तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि आम्ही सध्या शांततेच्या मार्गाने चाललोय म्हणजे महात्मा गौतम बुद्धाच्या मार्गाने चाललोय, हे सरकारनं लक्षात घ्यावं. आणि शांतता खूप भयानक असतं, ह्याचं जर वादळात जर परिवर्तन झालं तर ह्याला नक्कीच जबाबदार हे सरकारच राहणार, एवढंच सांगतो.